आपल्या गावामध्ये सध्याचा कार्यक्रम आहे सोमवारी खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे प्रणास गाव भेट दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही विचार केला की आपल्या सगळ्या सर्व संत सज्जनांचा आशीर्वाद घ्या आणि या निमित्तानं शरदांनी आपल्यामुळे काही विचार मांडत असताना सांगितलं निवडणूक जवळ आलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये मतदान मागताना आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही का मत मानतो आहे आम्हाला निवडून द्या का कशासाठी गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये आमची कामगिरी गेल्या पंधरा वर्षाची कामगिरी आपण सगळ्यांनी पाहिली या तालुक्याचे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं कुठल्याही आमदाराने महाराष्ट्रातल्या एवढी विकास कामं केली नाही एवढी विकास कामं सतत नसताना सुद्धा आपल्या तालुक्याच्या आमदाराने ह्या तालुक्यामध्ये रस्त्याची कामं असतील विविध कामं असतील पण ही कामं काही संपली आहेत असं नाही गेले पंधरा वर्षे ह्या भागामध्ये तुम्ही मला अनेक वेळा बघितलं ही मग ह्या गावशी केवाडी गावची माझी ही मला वाटतं पाचवी भेट असेल या भागामध्ये किंवा ह्या परिसरातल्या प्रत्येक गावामध्ये गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं तुमची सुख दुःख समजून घेण्यासाठी दौरे करत असताना जेव्हा जेव्हा विकास कामाची मागणी झाली तेव्हा जेव्हा विकास कामं सभामंडप असेल किंवा शाळा असेल किंवा इतर माध्यमातून असेल जवळजवळ प्रत्येक गावामध्ये आपण खासदार निधी टाकली प्रत्येक गावामध्ये आमदार आणि आमदार निधी टाकली आणि तालुक्याच्या विकासाची खऱ्या अर्थानं रक्तवाहिनी आपल्याला जी, जी म्हणावी लागेल ते रचल्याचं जाळ गेल्या पाच वर्षामध्ये उभं राहिलं पण आता लोक म्हणतात निवडणूक लो आल्यानंतर आमदारांच्यावर टीका चालू झाली माझ्यावर टीका झाली जे लोक सत्तेपासून बाहेर आहेत सत्ते सत्तेसाठी व्याकुळ झाले त्यांना पुन्हा सत्तेवर हो यायचंय तीन वेळा माझ्या समोर अनेक उमेदवार लोकप्रतिनिधी कसा असावं लोकप्रतिनिधी काय करावं रात्रीचा दिवस करून तुमच्यासाठी वनवण करणारे आमदार खासदार आहेत तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करून वनवण फिरणारे जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य म्हणून आम्ही तुम्ही देवराम लांडे असतील किंवा बाकी आमचे सहकार्य असतील हे काम करताना लोकांच्या प्रश्नासाठी सातत्याने चोवीस तास उपलब्ध राहिला पाहिजे काही अडचणी रात्रीचे बारा वाजता जरी फोन केला तर दादा फोन होऊ शकतात ब्लिक फोन होऊ शकतो हॉस्पिटलची अडचण असते कोणाला ऍक्सिडेंट झालेला असतो कुणाला दर पोलिसांनी पकडला असतो असत गावामध्ये वाद झाल्याचा असतात झालेला असतात आणि अशा वेळेला हक्काचा आपला आमदार हक्काचा खासदार आपल्याला काहीतरी मदत करेल अशी अपेक्षा तुमची गोर गरिबाची आहे तुम्ही मला सांगा माझ्या समोरचा उमेदवार निवडून जो आहे निवडणुकीला उभा राहिला तो निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्येच लोकांसाठी उपलब्ध नाही निवडून आल्यावर तो देशात सुद्धा दिसणार नाही फार दूरदूर दुर्मिणीनं घेऊन तुम्हाला शोधावं लागेल किंवा एखाद्या स्टुडिओ मध्ये त्याला शोधावं लागेल माझ्या माणसाला तुम्ही सांगितलं की चला आमच्याकडं सभा मंडप केवडीला करायचा आहे ते करण्यासाठी तुम्हाला गोरेगाव सिटी मध्येच राहावं लागेल दुसरा मार्ग <प्राथ> नाही आम्हाला कोणावर वैयक्तिक टीका करायची असे नाही पण गेल्या पंधरा वर्ष या मतदारसंघामध्ये आम्ही गावोगावी करत असताना लोकांच्या घराघरामध्ये केले लोकांच्या मनामानामध्ये विकास कामात होतच लोकांनी की राष्ट्रवादीच्या लोकांनी आमच्या विरोधामध्ये असं राग पेटवून दिलं की शिवाजी आढळराव जानकरांच्या आरक्षणाच्या बाजूने कधी बघितलं मला मला जाहीरपणे सांगायचं की रेकॉर्ड वर माझी सगळी मंडळी इथं आहे मी पुरावे देईन बारामतीच पवार घराण्याचं हे काम आहे माझं नाही माझ्या दृष्टीनं आरक्षणाच्या संदर्भामध्ये माझी भूमिका स्पष्ट होती मी कधी धनगर वेगळा किंवा आदिवासी वेगळा असं कधी भेदभाव केला नाही माझ्या दृष्टीने सगळे समाज वेगळे आता जागतिक पातळीचं राजकारण काढत असताना मी मध्ये अमोल कोल्याची जात काढली अशा प्रकारचा खोटा प्रचार चालू केला पंधरा वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं की कधी मी कोणाच्या जातीचं पातीचं राजकारण करत नाही मुस्लिम असो हिंदू असो ख्रिश्चन असो माळी असो ब्राह्मण असो मराठा असो तेली असो गोष्टी असो सगळे लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातपात पाहिले नाही हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधी जाती पतीचं राजकारण केलं नाही छत्रपतीच्या राज्यामध्ये जर पाहिलं अठरा पगड जातीच्या लोकांनी समाजाने काम केलं नाही सगळ्यांनी एकत्रितपणे काम करून स्वराजची स्थापना केली त्या विचारापासून त्या विचारापासून जर आम्ही कधी जाऊ शकत नाही अपप्रचार करणाऱ्यांना मला आवर्जून सांगायचं तुम्ही न्यायालय निवडणूक लढा निवडणूक करा। लढायची पण खोटा अपप्रचार करून निवडणूक लढू नका या तालुक्यातले जुन्नर तालुक्यातले ज्यांना आहे त्यांना कळते आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर तीन वेळा निवडून दिले खाल खासदार कोणीच नाही फक्त मी आहे लोकांनी एकदा निवडून दिलं समजा लोकांची जर चूक असेल मला सांगतात की हा खासदार आहे थापाड आहे आहे आता काय काय कला काय काय लोक येतात काही कोण मी जर खरं थापाड्या असतात था तर पहिल्या निवडणुकीला लोकांनी चुकीने मतदान केलं असत मग दुसऱ्या निवडणुकीला भरघोस मतांनी यावं पहिली निवडणूक माझी आघाडी होती वीस हजार मताची दुसऱ्या निवडणुकीमध्ये माझ्या आघाडीवरती एक लाख ऐंशी हजार आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये मला निवडून दिलं तीन लाख चार हजार <laughs> म्हणजे माझ्या ह्या जनते जर तुम्ही अप्पाटल्या मला खापा म्हटला तरी खोटं बसून निवडून आलो म्हटलं छत्रपती शिवराय यांना समजा घडून आणलेली तुम्हाला सांगू यांना कडे ओलो छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना चांगली आपलं घडवतील एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो <laughs> <चैत्रपुती laughs> आजू बरीचशी कामं बाकी आहेत जर गेलो तर मग परिला गेली तिथे पिण्याच्या पाण्याच्या याही गावामध्ये प्रश्न इथं मोबाईलचा टावर चालत नाही टावर उभायला आणि प्लॅन माझ्या मागे लागल्या म्हणून माझ्या प्रयत्नातून टावर लोंदी टावर या ठिकाणी आपण उभे केले पीपरवाडलेला पण आहे पण मी आपल्याला अवघड सांगतो ह्या मशीन येण्यासाठी सध्या कंपनीकडे काय अडचण आहे पण आठ दहा दिवसांमध्ये मोबाईल टॉवर चालू करायचा आपण प्रयत्न करू आणि या भागामध्ये मोबाईलचा उपयोग आपल्याला करता येईल अशा प्रकारची काम केली अरे ग्रामीण भागामध्ये पासपोर्ट ऑफिस मला सांगा पासपोर्ट ऑफिस की एखाद्या पासपोर्ट जर काढाय झाला तर आमदार साहेब पुढे आपल्याला जावं लागायचं पुण्याला मोबाईल ग्रामीण भागामध्ये शेरूळ या ठिकाणी काळामध्ये माझा इतके पासपोर्ट ऑफिस चालू करत मोठे मोठे प्रधानमंत्री योजनेमध्ये सर्वाधिक जास्त रस्ते कुठे केले असेल तर आदिवासी भागामध्ये सगळे पहिले काम रस्ते आपण केले सर्वाधिक जास्त रस्ते आणि सर्वाधिक जास्त काम आपण ह्या आदिवासी भागामध्ये केले मी कधी मताच्या आकडेवारीकडे बघितलं नाही या गटाची सगळी टोटल आकडेवारी जर काढली तर त्याच्यापेक्षा एक माझं गाव मांजरी बुजूक पस्तीस चे हजार मतदान पण मी नाही म्हटलं माझ्या दृष्टीनं ही गावातील छोटी वाडी शंभर मतांची वाडी असली दोनशे मताचे लोक असले तरी ही जीवा लोक आहे ही कधी मला आपल्या तुम्ही सर्व मंडळी या तालुक्यातल्या आदिवासी समाजाने मला सातत्यानं आशीर्वाद दिले माझ्या तिने निवडणुकीमध्ये तुमच्या आशीर्वादाच्या पाठिंबाच मी निवडून आलेलो आहे आणि म्हणून तुम्हाला कधी आनंद घेणार नाही ना ना ना, तुमच्याशी कधी प्रकरण करणार नाही ना तुम्हाला कधी बसवणार नाही आपल्याला आवर्जून मंदिर सांग अनेक वर्षापासून आपला ऐतिहासिक रस्ता केरेवाडीतला तो केरवाडीत लावडला मूल आहे जवळजवळ दोन वर्ष मी भांडले याच्यासाठी एस्टिमेट केलं इंजिनियर लोक आले प्रस्ताव तयार केला बजेट मी आमदार साहेब आणि गटकरी साहेबांकडे पोहोचली त्याची किंमत जो तो अडुसष्ट कोटी रुपये ईटीए अडुसष्ट पन्नास कोटी जास्त अगोदर असला तर मी टीव्ह मंजूर करून घेतला असतो तरी सुद्धा मी सा तुम्हाला सांगतो पैसा अडचण नाहीये मला ऑक्टोबर महिन्यामध्ये मला जाणवलं सहा महिन्यापूर्वी मला जाणवलं की माझ्याकडं नारायणगावच्या शहरामधून जाताना ट्रॅफिक होत बायपास नाही आहे मग करायला किती पैसे लागतील तर म्हणाले अठ्ठेचाळीस कोटी रुपये घाटाचं काम एखादं जर वाहन टँकर बंद पडला जर आडवा गेला तर सगळं घाटामध्ये ट्रॅफिक जाम होत म्हणून तिथं इस्टिमेट काढलं किती लागणार तर म्हणाले एक्केचाळीस कोटी रुपये लागणार अठ्ठेचाळीस आणि एक्केचाळीस जवळजवळ एकोणनव्वद कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला फक्त तीन महिन्यामध्ये त्याचं टेंडर निघालं वर्क केलं भूमिका झालं आणि आज मी आपल्याला सांगतो महिन्यात महिन्यामध्ये नारायणगावचा बायपास आणि घाट काम पूर्ण होईल आणि त्या घाटात गाड्या लागली याची मी आपल्याला सांगतो सांगण्याचा उद्देश की एकोणनव्वद कोटी रुपयाचं काम आहे हे तर आपला अडसष्ट शब्द झाला बहात्तर कोटी उद्देश काय सांगता ये काय होईल मंजूर करून घेतलं तर माझ्या आदिवासी भागातल्या सगळ्या जनतेला आयुष्यभराचं काम होते त्याच्यानंतर तुम्हाला पैसा देणार नाही तुम्हाला म्हणून असणार आमदार साहेब रस्त्याचं काम नाही करतो पुलाचं बाकीचं काम पाण्याचं काम असेल मंडप असेल या काळात सुद्धा मंडप निघाले ही सगळी कामं करण्यासाठी पुन्हा एकदा तुमची ताकद आमच्या दृष्टीने महत्वाची तुमचे आशीर्वाद माझ्या दृष्टीने महत्वाचे आणि मी नेहमी सांगत असतो आम्ही निवडणुकीला का उभं राहतो मी तरी खासदार केला निवडून उभार खासदार मला मोठं व्हायचं नाही माझ्या दृष्टीनं मला मोठं होत नुकसासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून आमच्या दृष्टीनं खासदार तुझी आशीर्वाद महत्वाचे आणि म्हणून मी सांगतो तीन वेळेचा जो विक्रम आज आपल्याला संशय निवडून येण्यासाठी म्हणून मी निवडून येणार आहे दुसऱ्याच आशीर्वादाना निवडून येणार आहे बाकी कोणी किती खोटा प्रचार करू द्या बाकी कोणी काही कुठलाही गुन्हेदार आणू द्या मला त्याची फिकर नाही या भागातल्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादावर पुन्हा मी निवडून येईल अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा मागतो धन्यवाद जय हिंद जय भारत